येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार असून याच कार्यक्रमाचे औचित्य साधून युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने हनुमानगढी येथे त्याच दिवशी सामूहिक हनुमान चालीसा पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या बावीस जानेवारीला या ठिकाणी तब्बल अकरा लाख लाडूंच्या प्रसादांचे वितरण करण्यात येणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या जय्यत तयारीला युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी व्यस्त झाले आहे. हनुमानगढी येथील पवित्र मातीचे कलशपूजन, कारसेवकांचा सत्कार व सायंकाळी दिवे तर हनुमानगढीवर श्रीराम ज्योती प्रज्वलित करून दिवाळी साजरी करण्यात येणार आहे. खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांच्या मार्गदर्शनात सर्व पदाधिकारी कामाला लागले आहेत. नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन युवा स्वाभिमान पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
नमस्कार, जय हनुमान, जय श्रीराम. आम्ही ज्योती सैरिसे, जिल्हाध्यक्ष युवा स्वाभिमान पार्टी. बावीस तारखेला अयोध्याला रामलल्लांचं जे प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर त्याच प्रकारचं अनुषंगाने माननीय खासदार नवनीतजी राणा तसेच माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या संकल्पनेतून या हनुमानगढीला जवळजवळ अकरा टन बुंदीचा एक मोठा लाडू बनणार आहे आणि हनुमान अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठणसुद्धा होणार आहे आणि सकाळी नऊ वाजतापासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कंटिन्यू कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये महाप्रसादसुद्धा आहे, जो अकरा टनचा लाडू आहे त्याचा पण प्रसाद आहे आणि सगळ्यांसाठी महाप्रसादसुद्धा ठेवलेला आहे इथे. त्यानंतर सर्व हां, इथे शिवपुराणमध्ये ज्या समित्यांनी सगळ्यांनी काम केलं, सगळ्यांनी सेवा दिली, त्या सगळ्या सेवाकरींचा से सत्कार, तसेच कारसेवक जे अयोध्यामध्ये कारसेवकांनी जे काम केलं होतं त्यांच्यामुळे आज हे एवढं मोठं आपल्याला दिवस दिसत आहे, तर त्यांचासुद्धा सत्कार इथे ठेवलेला आहे. तसेच महिलांसाठी सर्व सर्व महिलांसाठी सत्कार आहे. प शेवटी हळदी कुंकूसुद्धा ठेवलेला आहे महिलांसाठी. आणि ते त्याच प्रकारे रामज्योती म्हणून जवळ संध्याकाळच्या वेळेस रामलल्लांच्या नावाने रामज्योती अशा एक लाख दिव्यांची आरास आम्ही इथून पूर्ण परिसरामध्ये करणार आहे. अशा प्रकारचा सगळा कार्यक्रम आहे. तर माझा सर्व भारतातून सर्व रामसेवक, रामभक्त अयोध्याला जात आहे. त्याच प्रकारे अमरावती जिल्ह्यातील सर्व लोकांनी हनुमानगडीवर राम भक्त आहेत त्यांनी हनुमानगडावर यावं व इथला लाभ घ्यावा, एवढीच मी सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी यावं. जय स्वाभिमान, जय श्रीराम.
जय श्रीराम. माझं नाव पल्लवी दशरथ गोस्वामी, मी येवती शहर अध्यक्ष अमरावती. मी आपण सर्वांना सिटी न्यूजच्या माध्यमातून ही विनंती करते की येणाऱ्या बावीस जानेवारीला जो कार्यक्रम होतो आहे रामलल्लाचा, या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम आपण घेतो आहे हनुमानगडी इथे. आणि अयोध्यावरनं जो कळस, मातीचा जो कळस आपण इथे आणलेला आहे त्याचीसुद्धा आपल्याला माती आणि जल, तिथल्या ज्या नदीचं जल आहे ते सुद्धा इथे आपल्याला मिळणार आहे. आणि त्यामध्ये अयोध्याला जो लाईव्ह कार्यक्रम होतो आहे, उद्घाटन होतं आहे, ते इथे आपल्याला लाईव्ह स्क्रीनला बघायलासुद्धा मिळणार आहे. तसंच सर्व हनुमानगडी इथे आपण सर्वांनी उपस्थिती राहावं ही सर्वांना मी विनंती करते आणि सर्वांना जय श्रीराम.
नमस्कार, मी प्रीती देशपांडे, युवा स्वाभिमान पक्षाची शहर प्रसिद्धी प्रमुख. या नात्याने मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की हनुमानगडी येथे माननीय खासदार सौ नवनीतजी राणा आणि आमदार रवीजी राणा यांच्यातर्फे आपण जसं ज्या प्रकारे अयोध्यामध्ये दिवाळी एक साजरी होत आहे, त्याच प्रकारे अमरावती जिल्ह्यात आपल्या हनुमानगडीवर एक रामललाचा कार्यक्रम आपण ठेवला आहे. थेट प्रक्षेपण अयोध्यावरून आपण सिटी न्यूजद्वारे पण आणि आपल्या स्क्रीनद्वारे पण इथे लाईव्ह कार्यक्रम आपण दाखवणार आहोत. त्याचप्रकारे अकरा लाख लाडूचा एकच लाडू, भव्य दिव्य लाडूचा प्रसाद आपण इथे चढवणार आहोत. या प्रसादाचा लाभ तुम्ही घ्या आणि आनंदात आनंद साजरा करा. यासाठी तुम्हाला हार्दिक अभिनंदन करते आणि आवाहन करते की हनुमानगडी येथे या आणि आनंद व्यक्त करा आणि जल्लोष करा. जय श्रीराम.